नमस्कार, Sanika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारचे चॉकलेट मोदक बनवणार आहोत. असे चॉकलेटचे मोदक एकदा नक्की बनवून बघा, बाप्पा तर खुश होतीलच, शिवाय मुलंसुद्धा खुश होतील. चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मोदकामध्ये घालण्यासाठी आपल्याला सुकामेवा लागणार आहे. इथे मी माझ्या आवडीनुसार घेतला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता इथे मी 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम आणि 5 ते 6 पिस्ते घेतले. आता हा सुकामेवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवा, त्याच्यामध्ये पाव चमचा तूप घालायचं आहे आणि तुपावर हा सुकामेवा घालायचा आहे. आता हलकासा हा सुकामेवा 1 ते 2 मिनिट मंद आचेवर भाजून घेऊया. जास्त लाल रंग येईपर्यंत भाजत बसायचं नाही आहे. आता इथे मी बघा हा हलकासा भाजून घेतला. आता ह्याला काढून घेऊया. आता हा सुकामेवा थंड झाल्यानंतर आपल्याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. इथे मी हा सुकामेवा बघा अशा प्रकारे जाडसर कुटून घेतला. आता इथे मी डार्क चॉकलेट घेतला. आता हा चॉकलेट आपल्याला मोजून मापून घ्यायची गरज नाही आहे, अंदाजेच घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये चुकण्यासारखं काहीच नाही. इथे मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. पातेल्याचं तळ बुडेल एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता मंद आचेवर हे पाणी मी थोडंसं गरम करून घेतलं आहे. आता पाणी गरम झाल्यानंतर ह्या पातेल्यावर आपल्याला चॉकलेटचं भांडं ठेवायचं आहे. आता इथे मी चॉकलेटचे बघा छोटे छोटे तुकडे करून घेतले. असे तुकडे केले की चॉकलेट पटकन पातळ होतो. आता 1-2 मिनिटात बघा चॉकलेट थोडासा पातळ झाला. अजून 1-2 मिनिट ह्याला ढवळत राहायचं आहे. 1-2 मिनिटांनंतर बघा चॉकलेट मस्त पातळ झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पाणी जास्त गरम झाल्यानंतर जरी गॅस बंद केलात आणि 1-2 मिनिट ह्याला ढवळत राहिलात तरीसुद्धा हा चॉकलेट पातळ होतो. आता इथे माझ्याकडे बघा हा चॉकलेट मोदकचा साचा आहे. आता ह्या साच्यामध्ये आपल्याला चॉकलेटचे मोदक बनवायचे आहेत. आता ह्या साच्यामध्ये आपल्याला पातळ केलेलं चॉकलेट घालायचं आहे. चॉकलेट घालताना आपल्याला ते पूर्ण भरून घालायचं नाही आहे, अर्धवट घालायचं आहे, कारण त्याच्या आतमध्ये आपल्याला सुकामेवा घालायचा आहे. आता संपूर्ण साच्यामध्ये असंच अर्धवट चॉकलेट घालून घेऊया. आता चॉकलेट भरून झाल्यानंतर आपल्याला साचा 1-2 वेळा हलक्या हाताने आपटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. इथे बघा सुकामेवासुद्धा घालून झाला. ह्याच्यावरून आपल्याला परत चॉकलेट घालायचं आहे आणि ते बंद करून घ्यायचं आहे. आता सगळ्या साच्यांमध्ये अशाच प्रकारे चॉकलेट घालून घेऊया.
चॉकलेट घातल्यानंतर 1 ते 2 वेळा आपल्याला हे अलगद उचलून थोडंसं आपटून घ्यायचं आहे. साईडला आलेलं चॉकलेट पुसून घ्यायचं आहे. आता ह्याला 15 ते 20 मिनटासाठी फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. 15 मिनटानंतर मी ह्याला बाहेर काढलं आणि इथे आपले बघा चॉकलेटचे मोदक मस्त तयार झालेले आहेत. आता दुसरेसुद्धा मोदक अशाच प्रकारे काढून घेऊया. आहेत की नाही मस्त, अगदी 10 मिनटात होणारे चॉकलेटचे मोदक. आपले डार्क चॉकलेट मोदक बनवून झाले. आता आपल्याला आंबा मोदक बनवायचे आहेत. त्यासाठी इथे मी व्हाईट कंपाऊंड घेतला. आता हा आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. जसा आपण डार्क चॉकलेट पातळ करून घेतला तसाच आपल्याला हा व्हाईट चॉकलेटसुद्धा पातळ करून घ्यायचा आहे. मंद आचेवरच बघा 3 ते 4 मिनटात हा चॉकलेट मस्त पातळ झालेला आहे. आता ह्याला बाजूला काढून घेऊया. आता इथे आपण आंब्याचे मोदक बनवतोय, पण आपण ह्याच्यामध्ये आंबा वगैरे घालणार नाही आहोत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये पाव चमचा मँगो इमर्शल घालायचं आहे. इमर्शल घातल्यावर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इमर्शलमुळे बघा ह्या मोदकांनासुद्धा सेम आंब्याची चव येईल. आता मगाशी जो मी साचा वापरला तोच साचा मी आता वापरते आहे. आता मगाशी जसं आपण अर्धवट चॉकलेट भरून घेतलं तसंच आपल्याला आतासुद्धा अर्धवट चॉकलेट भरून घ्यायचं आहे. इथे आपलं अर्धवट चॉकलेट भरून झालं, 1-2 वेळा आपटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वरून सुकामेवा घालायचा आहे. सुकामेवा घालून झाल्यानंतर आपल्याला परत ह्याच्यावरून चॉकलेट घालायचं आहे आणि ते बंद करून घ्यायचं आहे. आता 10 ते 15 मिनिट हा साचा फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. आता 15 मिनिटांनी मी हा साचा बाहेर काढला. आता आपल्याला ह्याच्यातून मोदक काढायचे आहेत. जे साईडला जास्तीचं चॉकलेट आलं आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले सुंदर असे आंब्याचे मोदकसुद्धा तयार झालेले आहेत. आता ह्यांनासुद्धा काढून घेऊया. इथे आपले दोन्ही प्रकारचे मोदक छान तयार झाले. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.